धन्य बंद केलाय.
यांनी सीएनजी पंप आम्ही सीएनजी
आणि
मनमानी करतात हे.
सीएनजी
बोरिवलीवाले मनमानी करतात, त्यांच्या गाड्या भरतात, बोलो आमच्या नाही गाड्या भरत.
नेहमी असेच करतात, बाहेरून लोकल गाड्या त्यांच्या असतात.
कोण तरी नाही, आम्ही पण आम्ही
नाही, नाही. त्यांचा अरे पंप या मालक कोण आहे?
सोडून दादा इथे उभे राहतो. मालक कोण आहे? धनी आहे ना?
कायमस्वरूपी बंद करायचं आहे त्यांना.
नाही नाही, तुम्ही धनी आहेत ना आता, धनी आहेत ना, बंद करा. बंद का बंद केलं तुम्ही? सांगा, त्या स्टेटमेंट द्या आता.
बंद करायचं आहे का? आम्ही न्यूजला आता हे सगळं चालू हे सगळ्यांना घे, कोण कोण आलेलं मध्ये त्यांना.
बंद करा तुम्ही, लोकसेवा आहे, बंद करून टाका. ही लोकसेवा बंद करते, धनी स्वतः उभे बोलतो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. Gujarat gas C N G pump मालकाच्या मनमानी विरोधात ग्राहकांचा आक्रोश. मध्येच घुसणाऱ्या मर्जीतील ग्राहकाला सीएनजी भरून देत होता म्हणून झाली बाचाबाची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी तालुक्यातील पडघा बोरिवली येथील गुजरात गॅस सीएनजी स्टेशनवर नेहमीच रांगेत उभ्या असणाऱ्या वाहन चालकांवर अन्याय करून पंप मालक त्याच्या मर्जीतील ग्राहकाला मध्येच घुसवून गॅस भरून देत असल्याने सोमवारी Gujarat gas C N G pump मालकाच्या मनमानी विरोधात ग्राहकांनी आक्रोश केल्याने मोठी बाचाबाची झाली. या सीएनजी पंप स्टेशनवर सीएनजी भरण्यासाठी गाड्यांची मोठी गर्दी नेहमीच पाहावयास मिळते. तासन तास रांगेत उभे राहून वाहन चालक आपल्या गाडीत सीएनजी भरून मार्गस्थ होत असतात, परंतु Gujarat gas C N G pump मालक हे या ग्राहकांवर अन्याय करत असून ते मनमानी करून त्यांच्या ओळखीच्या आणि मर्जीतल्या वाहन चालकांना मध्येच घुसवून त्यांना सीएनजी भरून देत शिस्तीने तासन तास रांगेत उभ्या असणाऱ्या वाहन चालकांवर अन्याय करत असल्याचे चित्र समोर आले आहे. सचिन किरपण नावाचे एक ग्राहक नियमित या पंपावर सीएनजी भरत असून त्यांना दोन ते तीन वेळा येथे वाईट अनुभव आला असून सोमवारी दुपारी देखील ते अर्धा पाऊण तास रांगेत उभे राहून त्यांचा नंबर येताच या सीएनजी पंप मालकाने त्याच्या मर्जीतील ग्राहकाला मध्येच घुसून गॅस भरून देण्याच्या प्रयत्नात असताना सचिन किरपण यांचा पाळा चढल्याने त्यांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवल्याने मोठी बाचाबाची होऊन पंप मालक त्यांना स्थानिकांच्या मदतीने धमकवण्याचा प्रयत्न करून पोलिसांना बोलावतो, पंप बंद करतो अशी दमदाटी करत होता. परंतु ऐनवेळी शहापूर गझालीने झालेला प्रकार त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केल्याने पंप मालकाचे गैरकृत्य उघडकीस आल्याने स्थानिकांनी तेथून काढता पाय घेतला व पंप मालकाने देखील त्याची भूमिका बदलल्याने होणारे भांडण मिटले. अशा या बेशिस्त पंप मालकांवर शासन काहीच कारवाई करत नसल्याने अनेक वाहन चालक शासनाविरोधात संताप व्यक्त करत होते. भिवंडी तालुक्यातील गुजरात गॅस सीएनजी पंपावरती आज जो दुपारी प्रकार घडला, नक्की कशामुळे घडला आणि काय काय म्हणजे नक्की काय झालं, काय सांगा?
आज मी नेहमीप्रमाणे सी एन जी भरायला गेलो होतो.
पंपावर, सी एन जी पंपावर. पण तिथं आज लाईन पण भरपूर होती आणि रोजच लाईन भरपूर असल्याकारणाने आम्ही लाईनला उभा राहिलो होतो. लाईनला उभा राहिल्यानंतर मी माझा जसा नंबर आला म्हणून मी सी एन जी टाकायला गेलो असताना तिथले स्थानिक रहिवासी, ते बोरिवलीमधले लोकं जे होते, त्यांनी माझ्यासमोर गाडी आणून उभी केली. असं तर त्यांना मी विचारायला गेलो की बाबा असं तुम्ही का करताय, का करताय म्हणून विचारायला गेलो तर ते माझ्यावर दमदाटी करायला लागले. तुला भरायचं तर भर, नाही तर भरू नको असं बोलायला, नाही तर आम्ही पंप बंद करतो. तर त्याच्यावरून ते माझ्यावर धावून आले. धावून आल्यानंतर मग मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही असं जे करताय ना ते प्रत्येकाला नियम सारखे ठेवा. जर तुम्ही नियम सारखे ठेवले तरच प्रत्येकजण लाईननी येईल. पण तुम्ही आज तुमची लोकं असल्याकारणाने तुम्ही लगे आमच्यावर दमदाटी कराल ना, पंप बंद करू ना, पोलिसांच्या धमक्या देऊ, तर हे कितपर्यंत योग्य आहे? तर मला शासनाला हेच सांगायचं आहे की बाबा हे जे दमदाट्या यांच्या चालू आहेत त्यांनी ते प्रत्येकाला सारखे नियम आणि सारखे अटी ज्या आहेत त्या लागू केल्या पाहिजेत. बाकी दुसरं काही आमचं बोलणं नाही, पा हेच आम्ही तुम्हाला मीडियामार्फत सांगतो आहे का तर बाबा यांच्या दमदाटी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. शासनाला एकच विनंती करतो की यांची ही जे पेट्रोल पंपवाल्यांची हुकुमशाही आहे ती कुठंतरी थांबली पाहिजे आणि सामा सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, हीच शासनाला हात जोडून विनंती करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.